सर्व शुभेच्छा. मला जर कोणी विचारलं की भारतीय संस्कृती भारतीय संस्कृती फार बोलतोस, काय व्याख्या, अर्थ भारतीय संस्कृतीची व्याख्याच काय, तर माझं उत्तर आहे विश्वाच्या कल्याणाची प्रार्थना करून आपलं जीवन जगणे म्हणजे भारतीय संस्कृती. हिला मी व्याख्या, डेफिनेशन, व्याख्या की मुळे साऱ्या विश्वाचं कल्याण होतं. आणि हे बघ, आपण माणूस आहोत सगळे, सुख दुःख यश अपयश आशा निराशा सर्वांनाच आहे, कोणाला नाही चुकलं. राम आणि कृष्णाची सुद्धा नाही सुटका झाली, तर आपण कोण? पण सर्व जगण्यामागची मूळची प्रेरणा हे काय जे काही मी माझ्या जीवनात करतो करते आहे, या मागची प्रार्थना विश्वाचं कल्याण, आणि त्या विश्वाच्या कल्याणात हे बघ हा माझा खारीचा वाटा. ती हजारो वर्ष या देशाची प्रार्थना आहे, सर्वेत्र सुखिनः संतु. भारत, भारतीय संस्कृती, आपलं तत्वज्ञान, आपला धर्म कोणाही अमुक विशिष्ट लोकांचंच कल्याण कर अशी प्रार्थना करत नाही. आणि जमलं तर दुसऱ्यांचं वाटोळच करू उलट, अशी नाही आपली प्रार्थना. हजारो वर्ष जेव्हा केव्हा वेद ऋषी मुनींनी साक्षात्काराद्वारा जाणले तेव्हापासूनची प्रार्थना विश्वाचं कल्याण हो आणि आपल्या जीवनात जगायचं. हा भारत आहे. आणि सुमारे गेल्या एक हजारभर वर्षांचा सतत आक्रमण, अत्याचार, उद्ध्वस्त होणे, मला तर त्या काळाचा इतिहास पाहताना आज भारतीय संस्कृती शिल्लक आहे हा मला चमत्कारच वाटतो. आणि त्या चमत्काराचं मुख्य श्रेय शिवाजी महाराजांचं आहे. हा देश टिकला, ही संस्कृती टिकली आणि आता ती गेल्या एक हजार वर्षांचा अंधार आणि काजळी झडझडून एका नव्या तेजाने पुन्हा समोर येतोय, तो म्हणजे विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस. ज्या राष्ट्राला